छत्रपती शिवाजीराजे महात्मा ज्योतिबा फुले विश्वथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता महाराणी आहिल्याबाई होतकर संत ज्ञानेश्वर संत भगमता संत मुखाराम यांना वंदन करून आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रे पवारसाहेब यांच्या वतीनं ज्या लोकशीची मंडल यात्रा चालू आहे त्या मंडल यात्रेच नेतृत्व राजा राजापूर आणि आजच्या सभेचे अध्यक्ष आमचे बंधू जेवढे उभे हो आहेत कृपया खाली बसा एकदम शिद्ध पडायची जरी कोणी हल्लीला उरला असेल तरी पटकन यायचं आदरणीय राजेजी टोपे साहेब बाहेर उभे असलेले सगळे आत या नंदुभाऊ सहित सगळे सईत माझी आमदार चंद्रकांत दानवे साहेब राष्ट्रीय अध्यक्ष युवाच्या सक्षमेता विसर्ग डॉक्टर निसारजी देशमुख संजयजी कळमांडे बबलू चौधरी नंद्रपार देशमुख अर्जुनराव दोंडे का सिनाजी शेवटे मावजी सर अश्रमाकर ओम का चितळकर गोयंका आणि आत्ता झालेले माझे मित्र राजेंद्रजी राव राष्ट्रवादीचे कार्यकर्ते बंधू आणि भगिनीनुवानी व पत्रकार मित्रांनो मी आज त्या मंडल यात्रेचं स्वागत करण्यासाठी इथं आलो आहे मी आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं सांगू इच्छितो की पवार साहेबांचं अभिनंदन करीन शशकांत शिंदेचं रोहित पवार सुप्रियाताय असतील राजाभाऊ आपले साहेब असतील या सर्व नेत्यांचं मी अभिनंदन करतो की मंडल आयोगासाठी या देशातल्या ज्या ज्या लोकांनी कर्तृत्व केलं त्यांना सर्वांना समान करतो त्यात शरद यादव असतील बी पी सिंग असतील लालू प्रसाद यादव असतील सिंग यादव असतील आदरणीय लोकनेते गोपीनाथ मुंडे असतील आदरणीय लोकप्रिय छगन भुजबळ असते आणि आदरणीय लोक माझे आमदार नारायणराव मुंडे असते या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि आपलं मी आपलं थोडं व्याख्यान देण्याचा प्रयत्न करतो बांधवांनो या देशात मंडल आयोगाची निर्मिती एकोणीसशे नव्वद नंतर टोपे झाली मी त्यावेळेस ग्रीन कॉलेजला होतो आणि मंडलच्या गुरुदेव मोर्चा करायला मला एक करायला सांगितलं मला काहीच माहित नाही मंडळ आम्ही ओपन मधून गेलो आम्ही गुरुदाब तुझे मंडळात लागू झालेला पाहिजे यासाठी सांगलीच्या कलेक्टरवर मोर्चा काढला आणि मी ज्या कॉलेजला गेल्यानंतर एक प्राध्यापक होते दलित समाजाचे त्यांनी मला बोलवलं आणि म्हणले जाणकर तुम्ही कुठल्या समाजाचं तर म्हणलं आय एम बिलॉंग टू द सेपर कम्युनिटी धनगर मी आमच्या बाबासाहेबांनी आमच्यासाठी केलेलं आहे तुमच्यासाठीच हा मंडळ आलंय हे जेव्हा पुस्तक वाचून दिलं तेव्हा मी पुन्हा चार दिवसांना दुसरा डबल मोर्चा काढला आहे समर्थ नात बांधवा ओबीसीचे काय झाले राजेश भाई आमचं डोकंच नाही आम्हाला डोकंच नाही त्यामुळं आमचं वाटू झालेलं आहे आमच्या डोक्यावर दुसरंच बसलंय कोणतरी त्यामुळे आमची ही परिस्थिती झाली या देशामध्ये दे बासष्ट टक्के ओबीसी आहे बासष्ट टक्के जी समाज का दल आहे ऊस समाज का बल आहे जी समाज का दल आहे त्याची बेदखल आहे बेदखल म्हणजे आम्ही आढळतो पहिला विरोध आम्हाला काँग्रेसने केला आहे काकासाहेब कायोगलेला आहे आणि एक नोट ठाई टाकली तर मी या मताचं नाही की आम्हाला रिझर्वेशन देऊ नये बघा आमच्या वाटणी किती आमचं नेतृत्व नाही जाणं नाही काय नाही या देशामध्ये अकरा हजार आय एस ऑफिसर आहेत अकरा हजार मध्ये नऊ आय एस ऑफिसर एकाच समाजाचे आहेत आणि तीन हजार आय एस ऑफिसर दलित बांधवून आमचे आदिवासी आहेत आमचा ऑफिसरच नाही घटनेच्या चर्चेत निर्णय प्रक्रियेत ऑफिस समाजच नाही मग नेता नाही प्रशासक नाही पालकमंत्री जर तुमचा असत तर डीएम तुमचा पाहिजे ना, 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 ना राजेश भाई आपण मंत्री होतो जर डीएम कलेक्टर आपलं करणं नसाल तर त्या मंत्रीपदाला हातात असतो ओबीसी नो आमच्या डोक्यात आलं गणपती जयंती दहेहांडी अठरा अठरा दिवस हे करत बसतो देवांची पूजा केलीच पाहिजे आम्ही देव आहे हिंदू आहे पण हिंदू मध्ये आमची भागीदारी कुणी नाकारलेली आहे या देशातल्या मुसलमानाने आपलं खाल्लेलं आहे या देशातल्या ख्रिश्चनाने आपलं खाल्लेलं आहे या देशातल्या मराठ्यांनी कापू आपलं खाल्लेलं आहे खाणारे वेगळेच आहेत आणि त्यांना आम्ही दोस्त म्हणतोय आता राजा भोकर भाषण सांगत होतं तेव्हा मी ऐकत होतो ते काय म्हणले कुठला पक्ष म्हणतो की ओबीसीचा टी मी त्यांच्यावर पाच वर्ष होतो का डीएनए काय आहे काय ते माझ्याकडे पडला राहत नसेल ना बांधवां माझी तुम्हाला विनंती आहे आम्ही ओबीसी हुकलेले रस्ते हुकलेल्या रस्त्यात तर चालणारी जात म्हणजे ओबीसी तुम्हाला तुमच्या हक्काची नागरिकांची लढाई लढावं लागली तुमचा हक्क हक कोण लागत आहे बी पी सिंगांना बीजेपीने पाठीमध्ये अभिनंदन भारतीय जनता पार्टीचं पण पार्टीच मंडळ लागू व्हायला हक्काने अधिकार द्यायला लागला त्यावेळेस यांची चर्चा झाली तेच सरकार पाडलं गेलं खरा दोषीदार कोण आहे खरं दोषी कोण आहे गोपीनाथ मुंबई पार्लमेंटमध्ये बोलत होते डॉक्टर राजू सातव करत होतं त्या दिवशी मी बी पार्लमेंटच्या बाहेर होतो मी आत नव्हतो साहेब मला आत जाऊन दिलेलं आहे तुम्ही जाऊन दिले पुढे दिले मी बाहेर होतो त्यामुळे शहर मुलायम मुलायमसिंग गोपीनाथ मुंडे माझ्यावर राजू शेट्टी होते डॉक्टर राजू सातव होते आम्ही समीर भुजबळ खासदार होते आम्ही ओबीसीच्या काकाला भेटतो पाया पडून सांगितलं त्या पेल्ला करा मुंडे साहेबाला भारतीय जनता पार्टीने दम दिला होता साहेब मुंडे साहेब जर म्हणत तुम्ही नाही पाठवत राहाल तर बीड मध्ये पत्रकार परिषद घेणार आहे साहेब आपल्या बाजूचे नाही त्या गोपीनाथ मुंडेच पार्लिमेंट बद्दल भाषण ऐका पक्षाचा दानवे साहेब त्यांनी बंडरायला समर्थन दिलं माझ्या लक्षात प्रथम भारतीय जनता पार्टीची नियत आणि भीती आपल्याबद्दल चालली नाही स्पष्टपणानं मी सांगतो काय आमची ठीक आहे देखिए त्यांची इच्छा नाही काँग्रेस म्हणते की राहुल गांधींनी सांगितलं साहेब तुम्ही एससी एसटी मुस्लिमांचं दरोड थांबलं करा ओबीसीचा अभ्यास करा मागल्या महिन्यात राहुल गांधींनी ओबीसीची मागणी मागितली याचं कारण का तुम्ही राजकारणात काय आमचे सारे सरपंच त्यांचे सारे खेळादार आमचे सारे क्लर्क त्यांचे सारे कलेक्टर आमचे सारे पोलीस त्यांचे सारे केमिस्टर तुमचं भले कोण होणार आहे मग आमचं म्हणणं आहे सोशली ट्रान्सफॉर्मेशन अँड इकॉनॉमिकल इव्हेंट फिक्शन ही आमची डिमांड आहे मोदी साहेब तुम्ही ओबीसीच आहे मान्य आहे मला तुम्ही धाकटो भाव म्हणताय माझी एवढी विनंती आहे मोठ्या भावाला की सर्व जातीला आरक्षण देण्यासाठी रिझर्वेशनचा बँड वाटला टू थाउजंड मेजॉरिटी तुमच्या तुम्हाला सारी मदत करायला तयार आहे तुम्ही करू शकता का मोदी साहेबाचा दोष नाही तर ज्यांनी मोदीला बसवले त्या गादीवरती लोक म्हणतात हे नाही करायचं हे करायचं नाही म्हणून ओबीसी तो लक्षात ठेवा मुसलमानात भांडणं ओबीसीत भांडणं मराठ्यात भांडणं मराठ्यांना काय मिळालं नाही त्यांची अवस्था बेकार तुम्ही काय करा त्यांना ओबीसी देऊन टाका मोदी साहेब तुमच्या हातात तुम्ही फक्त काय वाढवा रिझर्वेशनचा स्पॅन वाढवा ना काय भांडण मिटून जाईल पण तुम्हाला द्यायचं नाही तुमची नियत आणि नीती चांगली त्यामुळे ते जर म्हणत असतील ना दानवे साहेब तुम्हाला बाहेर आणि बिट तोडाला अंधार करायला आणि काही घरच आम्ही त्या घरात शिकून राहणार आहे आम्हीच त्यांना बसवलं होतो का त्यावेळेस त्यावेळेस तुम्ही आम्हाला विचारत नव्हता जवळ सुद्धा घेतता नव्हता नाही ह्याची काय करतो ह्याची काय करतच तुम्ही बरं आता त्या दानवेसाठी काम केलं आता ह्या दानवेसाठी काम भैया तू पुन्हा पालक मंत्री होणार आहे तुला माझा शब्द मी ब्रह्मचारी माणूस आहे मी ब्रह्मचारी माणूस आहे आता एखादं दो वाद दोघांची थाप पिटली आहे मला तो पाडलं मी तुला गोपीनाथ मुंडे होते तो बापासारखा माणूस होता म्हणून भाईला मी त्यांच्यावर युती केली या देशामध्ये सिस्टम असे ब्राह्मण बनिया वैश्य आणि शूद्र तुम्ही सूत्र आहे काँग्रेस साहेब तुम्ही आहे आम्ही सूत्र खर्च सुत्राय चार वर आहे या भारतीय जनता पार्टीची सिस्टम आहे किती भ्रष्ट असला तरी ती जे काही आम्ही श्रेष्ठ आहे आम्ही वरच राहणार आम्हाला या देशात अशी सिस्टम आणायची पुण्यात आम्हाला कमी रेखायचं नाही समता मुलात समाज निर्माण करायचा आहे समता मुलात समाज झाला पाहिजे जिसकी जितनी संख्या झाली उसकी उतनी भागीदारी मिळाली पाहिजे या देशात मुसलमान अकरा टक्के आहेत सिराज भाय अकरा टक्के तुमचे खासदार पाहिजे अकरा टक्के तुमचे आय एस ऑफिसर पाहिजे अकरा टक्के तुमचे आगामी पाहिजे आगामी आगामी पाहिजे तुमचे काय तुम्ही गेलात तर काम करताय कायचं काम करतो मंदर जाती दिवस तोडायला ही सिस्टम तुम्हाला बदला लागेल ही सिस्टम बदलावी लागेल आज काय झालंय आमच्या डोक्यावर चोडून मर गेले त्यांना खाली पडायला वेळ लागणार नाही भाई याला पन्नास सभा महाराष्ट्रात पन्नास जबा आणि आपण कॉप्टर जायचो काळजी बोलणार हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर होतात तुम्ही काळजी बोलणार तुमचं जर पाच मतदार सांगा भाटे बुडले एक हेलिकॉप्टर होत होऊन जाते तुम्ही करू जीवन म्हणून माझी आपल्याला विनंती आहे बी पॉलिटिकल प्रशासनातला टक्का का ओबीसीचा पाठिंबा काढून घेतला वीपीसीचा पाठिंबा का काढून घेतला हाच ओबीसीने चिंतन करावं का तर ओबीसीला हक्क आणि अधिकार मिळत होता वीपी मनात पाप नव्हता तरी इच्छा होती या समाजाला न्याय मिळावा आज काय झालंय आणि पवार साहेबांच्या सभेला इथं मी का आलो साहेबांनी या राज्यामध्ये बी पी देशात ओबीसी मंडळातला तेव्हा महाराष्ट्रातला राजसाहेब पहिला मुख्यमंत्री असा आहे की शरद पवारांनी मंडळ लागू केलं महाराष्ट्रामध्ये आणि ती तुमच्या जालना जिल्ह्यात त्यामुळे चालण्याचा पालकमंत्री राजेश राजेशभाई टोपेच होता बघावर त्याच जिल्ह्यात भुजबळ साहेबांनी सभा घेतली दुसरी गोष्ट महिलांबद्दल आरक्षण राजसाहेब साहेबांनी दिलं वर राजीव गांधींनी दिलं तर महाराष्ट्रात ते द्यायची भूमिका त्यांनी केली मला हे का सांगायचं आहे आणि आपण काय बोलतो राजकारणात बाजार त्यांचं जमत नव्हतं आहे तर मिसळत होतो पण राजकारणात पूर्ण दुष्करी ठेवायची नसते दुश्करी ठेवायची मी कधीही त्यांच्याबद्दल एक शब्द वाईट बोललो नाही लक्षात ठेवा माणसं मोठे असतात ते मोठीच आहे सावित्रीबाई विद्यापीठाला नाव कुणी दिलं माळ्यानो धनराव त्याचा मिनिस्टर कोण होता तर राजेश टोपे होता कॅबिनेटमध्ये पहिली जे केली कोकणी केली त्यावेळेस त्या विरोधी पार्टीने विरोध केला सावित्रीचं नाव द्या आमची आई होती सावित्रीबाई त्यावेळेस कॅबिनेट मिनिस्टर राजेश अंकुश टोपे हा नावाचा आभार <laughs> त्यावेळेस त्यांनाही काही लोकांनी विरोध केला कॅबिनेटमध्ये बरं माहीत आहे त्यांनाही माहित आहे पण रिटून न्यावा मंत्री इतिहास निर्माण करतो राजेश भाई हा तुझं इतिहासात नाव झालं लक्षात ठेव तो फार चांगला महिलेला जी आमची आई होती जगात जिनं शिक्षणाची पोळी चालू केली तिथे एका सावित्रीबाई फुले विद्यापीठाला ना नाव देताना आपण पालक मिनिस्टर त्या खात्याच्या होतं कुणी विरोध केला हे पण मला माहिती हरी नडके असतील छगन भूलभरच्यात मी होतो त्याच राजेश पवार साहेबांनी योगाचं मगदान केलं आणि सावित्रीबाई विद्यापीठाला पुण्याला नाव दिलं बांधव म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे पुरोगामी कोण आहे ना अपुरोगामी कोण मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे तुम्ही आम्ही एक आहे भाऊभावात माहिती समाज आपला त्यांच्यात गरिबी असत त्यांना मिळालं पाहिजे काय हरकत नाही आम्हाला पंतप्रधान करा आम्ही जिसकी जितकी संख्या भारी उसकी उत्ती भागीदारी रिझर्वेशन देऊन टाकतो म्हणून आपल्याला काय करावं लागेल आता जास्त न बोलता राजकीय युती करावी लागली राजकारणात युती केल्याशिवाय आपण ह्यांची माती करू शकत नाही इलेक्शन मताच्या दृष्टीनं जागा व्हावं लागेल आज आमच्याकडे पैसा नाही सत्ता नाही बिलकुल घाबरणारे हो हजारो कोटी वाढवले आमची एक सभा होते त्यांचे पैसे खाऊन टाकतो काय जी बघीएम हटाव दिल्लीमध्ये पहिली पत्रकार वीज गेली पास ईव्ही हटाव पाहिजे लोकशाहीवर गदारण्याचं पाप हे भारतीय जनता पार्टी केंद्रात करत आहे आणि त्याला जर आपण साथ देत असल तर वाहत आहे भाजपला मोठा आहे तर मग काँग्रेस राष्ट्रवादी का फोडतो शिवसेनेचे आमदार का फोडतात तुमच्या घेतमध्ये लढायला पॅटर्न पॅटर्न तुम्ही ह्यांच्या अंदाज कसं बघताय तुम्ही मोठ ना इडीची भीती दाखवत आहे धमकवणी आम्ही एप्रिलला भेटतो मला तुमचं सरकार बसवलंय आम्ही तुमचं सरकार गाडल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत राहणार जिल्हा परिषद असू द्या जिल्हा परिषद असू द्या पंचायत समिती नगरपालिका असू द्या डोळ्यात तेल घालून द्या भैया उद्धव साहेबांना राज ठाकरे देखील नीट पाय दाखवला राहुल गांधीला देखील आम्ही सुरू आहे पवारसाहेब विनंती केली आहे आपल्याच एकमेकांचा एखादी आम्हाला कमी द्या सर्वांचा समान व्यक्त त्यांची भाती केल्याशिवाय मताचा घट्ट अत्यावेळी असत आहे पैशाने जरूर कमी असो पण मतावर श्रीमंत आपल्या पोळ करून हे काय करतात आम्ही पोपट बोलत होतो हे तर चालत होतं आता पोपटच नाही त्यांचे आम्हीच होतो आम्हीच चूक केली आमची चूक झाली आहे तर आम्ही शाहू फुले आम्ही तुला सोडला नाही राजकीय ॲडजस्टमेंट होती ती मिनिमम प्रोग्रॅम आमचा होता पण ज्यावेळेस काळलं की रिझर्वेशन नाही आम्हाला द्यायचं त्यावेळेस आम्हालाही समजलं आमची लायकी काय आहे म्हणून बांधवांनो सिक्युलर पक्षाबरोबर आपण लढलं पाहिजे त्या रक्षणच्या बरोबर केलं पाहिजे आपल्याला म्हणून पवारसाहेब असतील राहुल गांधी असतील उद्धव साहेब असतील <laughs> या सर्व लोकांची बोट बांधून या राज्याचा आपण विनंती बदलणार आहे डेफिनेट आता प्रशासनावर देखील आमचा कंट्रोल व्हायला लागला काय काय कारण नितीश कुमार असू द्या किंवा चंद्रबाबू नायडू असू द्या ते चारशे पार म्हणतो ते म्हणजे दोघं दोघ बंदच नसत आणि नशीद मध्ये घोटाळा झालेला आहे शंभर टक्के करा म्हणून माझ्या आपल्याला विनंती आहे त्या मंडळाला तो स्वागत करा कोण ओबीसीच्या ठेक्या घेणारे कोण येते त्यांचा पायफाम आहे तुम्ही नाही का काय काय तसं काय आम्ही ओबीसीच आहे काही देखील काय कोण म्हणतात सर येतो घेतो तसं काय ना राजा पोटर साहेब महादेव नंतरचं नावच कापे चालत चालत तर आम्ही समजून जा आम्हाला सांग ना आम्ही ठेकेदार नाही समाज विकणारे आम्ही एजंट आहे वी आर द क्रिएटर वी आर द नॉट डिमांडर वी आर ए कमांडर या भूमिकेत ती चालणारी माणसं आहे स्वतःचा पक्ष घेऊन आम्ही चाललो आहे आम्ही दलाल किंवा पुराचं हे करत नाही मग माझी आपल्याला विनंती आहे आता काळ धोक्यात आलेला आहे मुसलमान सुरक्षित नाही ख्रिश्चन सुरक्षित नाही ओबीसी सुरक्षित नाही दलित सुरक्षित नाही त्यांचा डाव घटना बदलायचा आहे भाई आपण रिझर्वेशन मागतोय आणि हे काय करतात प्रायव्हेटिजम करतात तुमच्या पूर्ण सर्विस केस लावलायचं कशी समाजाला देणार आहे आम्ही आता रिझर्वेशन लागतोय बदलून चौधरी आणि हि काय केलं रिझर्वेशन काढून टाकाय म्हणजे मला कोण करणार आहे इलेक्शन नको आहे आरक्षण नको आहे तर खुर्चीच आमच्या हातात ठेवायचं आहे जे खुर्चीवर आरक्षण देणार आहे त्यांच्या बाबाला बसायचं आहे ही भूमिका आम्हाला ठेवून चालावं लागेल आपण मताला श्रीमंत आहे आपल्यात हेवे बाजूला टाका आणि येणाऱ्या इलेक्शनला डोळ्यात ते चालू भाजपच्या नकली सावधानतेपासून सावध राहा फार भारी नक्की करणारा पक्ष आहे अतिशय जोरात अतिशय जोरात आहे आणि मी हे बोलू शकतो काळजी नका काजेकोल नाही आम्ही नागपूर म्हणून यात्रा काढली म्हणून या पक्षाच्या ओबीसीच्या अध्यक्षाचं मी अभिनंदन करीन भागवांना म्हणून माझी आपल्याला अभिनंदन आहे सर्वांनी म्हणून पुढे एकत्र यायचा प्रयत्न करा आम्ही आज साडेपण लेले स्टेजवर आहे हर दिवस आम्ही राज्याच्या देशाच्या सत्तेचे नालिक असल्यानंतर बसलेले हा तुम्हाला विश्वास येतो आपण मला बोलवलं सर्वांनी स्वागत केलं मी साहेबांचं देखील पुन्हा एकदा अभिनंदन करीन आपली बजा घेईन जय हिंद जय भारत